सर्व शेतकरी बांधवांसाठी नमो शेतकरी योजनेबद्दल आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कोणत्या जिल्ह्यात जमा झालेला आहे, कोणाला इथं मिळणार आहे, 2000 रुपये खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात, लाभार्थ्यांची यादी कशा पद्धतीने पाहायची आहे, थोड्याच वेळात नमोचा आठवा हप्ता जे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक नमो शेतकरी योजनेबद्दल एक गुड न्यूज घेऊन आलेलो आहोत. तर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता लाईव्ह खात्यामध्ये जे की जमा होण्यास सुरुवात. तर आता कोणत्या जिल्ह्यात कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता मोठी अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर आता पैसे कधी जमा होणार आहे, कोणत्या जिल्ह्यात जमा होत आहे, कोणाला पैसे ते मिळणार आहेत, तर नमो योजनेचा जो काही आठवा हप्ता इथं लाईव्ह जे काही खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता लाईव्ह चेक करा की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही. उर्वरित पेंडिंग जिल्हे कोणते आहेत, टप्प्याटप्प्याने वाटप जे की इथं सुरू झालेलं आहे. तर आज जो हप्ता आहे ते आता कोणाला इथं मिळणार आहे, पात्रता काय, अटी काय. पहिली जी आहे यामध्ये PM किसान योजनेअंतर्गत नाव असणे आवश्यक आहे. म्हणजे PM किसानच्या लिस्टमध्ये तुमचं लिस्ट जे काही यादीमध्ये तुमचं नाव असणे आवश्यक आहे. जर यादीमध्ये नाव असेल तरच तुम्हाला इथं पैसे इथं मिळतील, जे की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता. दुसरी जी अट म्हणजे यामध्ये तुमची eKYC, म्हणजे तुम्ही तुमची PM किसानची काय आहे, PM किसानची eKYC केलेली असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला पैसे इथं मिळणार आहे, अन्यथा पैसे इथं मिळणार नाही. तर आता लगेच चेक करा की तुम्ही तुमची PM किसानची जी काही KYC आहे ती इथं eKYC केली की नाही ते तुम्हाला इथून चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं आधार लिंक आहे की नाही ते सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. यामध्ये आधार जे काही लिंक आहे की नाही, आधार जर लिंक नसेल तर तुम्हाला पैसे तर मिळणार नाही. त्यानंतर बरेच जणांचे लँड सेंडिंगचा बरेच जणांचा प्रॉब्लेम येत होता, ते तुम्हाला बरोबर आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. तर आता पैसे कोणाला इथं मिळणार नाही, कोणत्या कारणामुळे, ज्यांची KYC नाही, बँक चुकीचा आधार आहे, आधार लिंक नसणे, तर अशांचे पैसे इथं मिळणार नाही. तर आज जे काही DBTच्या माध्यमातून खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर शासनाकडून आज DBTचे जे काही द्वारे काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पैसे खात्यामध्ये जमा होत आहे. किती जमा होत आहे? 2000 रुपये, जे की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता. उर्वरित पात्र थोड्याच वेळांमध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये थोड्याच वेळांमध्ये जे काही राहिलेले शेतकरी आहेत ते खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर आज सकाळपर्यंत संध्याकाळपर्यंत रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं येणार आहे. तर आता थोड्याच वेळात पैसे 100 जे काही पैसे खात्यामध्ये इथं येणार आहे. तर आता ज्यांची eKYC इथं पूर्ण आहे, आधार DBT active आहे. PM किसान स्टेटस त्यांचं दाखवत आहे अप्रुव्हल आहे. काय आहे? अप्रुव्हल आहे. आता तुमचं स्टेटस अप्रुव्हल असेल तर तुम्हालाच इथं पैसे तर मिळणार आहेत. 2000 रुपये खात्यामध्ये जमा होत आहे. लगेच चेक करा की नमोचा जो काही 8वा हप्ता आहे की तो 8वा हप्ता खात्यामध्ये जमा झाला की नाही, लगेच चेक करा. तर आता या जिल्ह्यांमध्ये नमोचा 8वा हप्ता वितरित करणे सुरू. तर काही जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यात 2000 रुपये जमा झालेले आहे, तर लगेच चेक करा. तर आता यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, जळगाव. तर आता सर्वांच्या आधार लिंक कशामध्ये, आधार लिंक खात्यामध्ये पैसे इथं जमा होण्यास सुरुवात. लगेच तुम्ही तुमचं खातं तपासून घ्या, तुमच्या खात्यामध्ये आले की नाही. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड. तर या जिल्ह्यांमध्ये 2000 रुपये इथं आले आहे. तर लगेच तुम्ही तुमच्या खातं तपासून घ्या, यादीमध्ये नाव आहे की नाही चेक करून घ्या. त्यानंतर आपले जे काही पेंडिंग जिल्हे आहे, काय आहे यामध्ये पेंडिंग जिल्हे. तर आता यामध्ये पेंडिंग जिल्हे कोणते ते आपण इथं जाणून घेऊया. यामध्ये लातूर, उस्मानाबाद अब्लिक धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा. तर या जिल्ह्यांमध्ये जे की एक दिवस म्हणजे 24 तास किंवा 72 तास इथं पैसे जमा होण्याकरिता इथं लागू शकते. यामध्ये लातूर, उस्मानाबाद, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा. त्यानंतर यामध्ये अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, पालघर, ठाणे. तर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये जे की 1 ते 2 दिवस म्हणजे 24 ते 48 ते 72 तास इथं पैसे जमा होण्याकरिता इथं लागू शकते. तर अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, त्यानंतर भंडारा, नागपूर, वर्धा, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर वाटप जे आहे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. तर आता ज्यांची eKYC तर पूर्ण आहे, काय आहे eKYC तर पूर्ण आहे, त्यानंतर तुमचा आधार लिंक आहे, PM किसान स्टेटस चेक करा. ज्यांना कोणाला पैसे इथं तुमच्या खात्यामध्ये आलेले नसेल, नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता. तर आता PM किसानचे जे काही पात्र शेतकरी आहेत, काय आहे PM किसानचे पात्र शेतकरी, तर अशांच्या खात्यामध्ये जो काही हप्ता इथं जमा होणार आहे. तर आता काही जिल्ह्यांमध्ये इथं वितरित टप्प्याटप्प्याने इथं होणार आहे, काही जिल्ह्यांमध्ये टाईम इथं लागणार आहे DBTच्या माध्यमातून जे काही. आता हा जो 8वा हप्ता आहे ते बरेच शेतकऱ्यांना इथं मिळणार नाही, बरेच शेतकरी यामधून अपात्र ठरलेले आहेत. त्याचप्रमाणे चुकीची माहिती दिलेली आहे, त्याचप्रमाणे जे काही बरेच लाभार्थी यामध्ये पात्र नाहीत, तर अशा शेतकऱ्यांचे नाव इथं काढण्यात आलेले आहेत. तर यादीमध्ये तुम्ही तुमचं नाव आहे की नाही लगेच तपासून घ्या. तर आता यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर बीड, जालना. तर या जिल्ह्यांमध्ये आठवा हप्ता जे की टप्प्याटप्प्याने खात्यामध्ये इथं जमा होत आहे. 2000 रुपये जे की लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं पैसे आलेले आहे. लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा, तुमच्या खात्यामध्ये आले की नाही. तर आता बरेच जिल्ह्यामधून काय पेंडिंग आहे, तर यामध्ये लातूर, उस्मानाबाद, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, सिंधुदुर्ग. तर या जिल्ह्यांमध्ये 1 ते 2 दिवस म्हणजे 72 ते 48 तास इथं लागू शकते. तर ज्यांची eKYC बाकी राहिलेली आहे तर त्यांनी eKYC करून घ्या, तरच तुमच्या खात्यामध्ये 2000 रुपये इथं जमा होतील. तर लगेच तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले का तपासा. Thank you.